ठरलं, कोल्हापुरातील सर्व निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढणार, महायुतीला तगडं आव्हान. कोल्हापूर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महाविकास आघाडीने एकत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे. काल शुक्रवारी रात्री कोल्हापुरात झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत काँग्रेस नेते सतेज पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत, सुनील प्रभू यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला आणि या बैठकीत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नगर परिषदा, नगरपंचायती आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवण्याचे ठरवलेलं आहे. तथापि जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नसून तो स्थानिक पातळीवर आघाडीच्या नेत्यांमध्ये चर्चेनंतर घेतला जाणार आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तीन घटक पक्ष आहेत. याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील या आघाडीत सहभागी व्हावी यासाठी पुढील 2 दिवसात छत्रपती शाहू महाराज यांच्या उपस्थितीत विशेष बैठक आयोजित करण्यात येणार आहे. हा निर्णय घेतल्यामुळे जिल्ह्यातील आगामी निवडणुकांमध्ये महायुतीसाठी आव्हान निर्माण होणार आहे. कोल्हापुरात महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकत्रितपणे रणनीती आखत असल्याने राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.